Good morning everyone, welcome and welcome back to our new vlog. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत, आनंदीच असाल. तर आज आहे कितवी माळ?
सहावी.
सहावी माळ. आणि आता म आता मम्मी करत आहे फुलांची माळ.
आजचा कलर आहे रेड,
आज कलर आहे रेड. तर मम्मीने आज एकदम रेड ह्याची मधली नेटमधली रेड साडी नेसलेली आहे.
लाल भडक, लाल भडक.
हे बघ, मस्त मस्त आज येल्लो रेड बँगल्स, आज बँगल्स त्यांनी घातले मम्मीने आज.
हा, thank you Archana ताई. खरंच एका बहिणीसारखं मला तुम्ही सांगितलं समजवून, त्यामुळे thank you so much. Archana Jadhav आहेत. असेच सपोर्ट तुमचा राहू देत, आशीर्वाद, प्रेम. आणि मला सांगत जा मी कशावरती व्हिडिओ बनवावेत, काय बोलावं, काय चुकतं का माझं. कारण की एक असं बोलल्यानंतर ना एक मला बहिणीची आठवण येते. तर thank you. Archana Jadhav त्यांचं नाव आहे. Thank you so much. त्यांनी भक्तीला आणि एक नवीन मावशी मिळाली.
हो हो. आज थोडंसं आमचं घट थोडेसे मोठे अजून झालेले आहेत ते बघा.
आज पाचवी माळ आहे. आज आज नाही, सहावी माळ आहे. आज टेंबलाईची, म्हणजे आमच्या इथली ना टेंबलाई मंदिरच्या इथली यात्रा असते. तर कोण कोण गेला यात्रेला?
खूप मोठे.
मला जायलाच
कोण इथले म्हणजे जे जे कोण उचगाव कोल्हापूर इथले आहेत त्यांनी गेलाय का कमेंटमध्ये सांगा, कारण खूप गर्दीसुद्धा खूप आहे. आज आमच्या स्कूलला जायला रस्ता बंद होता, त्यामुळे रिक्षा मामा ते आले नव्हते.
रस्ते बंद. हां,
मग सकाळी दादानं मला सोडलं,
रिक्षा रिक्षा पण बंद आहेत आणि तिकडे जाणारा मार्ग जो आहे ना तोच पूर्ण बंद केला इथून, कारण की खूप मोठी यात्रा असते.
तो बंदच केला. आत्ता म्हणजे सकाळी इतकं नव्हतं तरी रस्ता बंद करून ठेवलेला त्यांनी, पण आत्ता इतकी गर्दी आहे ना, पूर्ण ट्रॉफिक झालं, ट्रॉफिक.
मला जायचं होतं पण रिक्षाच नाही आहेत, सोडतच नाही आहेत. खूप लांब, म्हणजे माझ्या घरापासून तीन तीन
मी एकदा आपण यायला गेलो नव्हतो का? व्हिडिओ पाहायला असेल बघा, आम्ही गेलेलो टेंबलाईच्या मंदिरात तिथे.
हां, टेंबलाईच्या मंदिरला आम्ही गेलो होतो तिथे.
मागच्या पण गेलो त्या पाळणे होतेच की तिथे.
आता पण पाळण्यात खूप मोठी यात्रा म्हणजे ना महालक्ष्मी मन महालक्ष्मी आहे ना, ती बहीण, तिची बहीण आहे ही टेंबलाई मंदिरच्या इथली. तर महालक्ष्मीची पालखी येते इथं टेंबलाईच्या मंदिरजवळ, सकाळी बाराच्या दरम्यान येते. त्याचा पण एक छोटासा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करून टाकला. तो माझ्या फ्रेंडनं पाठवला होता, तो मी अपलोड करून पाठवला. मला घरातून जायलाच मिळालं नाही. खूप म्हणजे खूप गर्दी असते कोल्हापूर महालक्ष्मीच्या मंदिरपासून टेंबलाई मंदिरपर्यंत पूर्ण असं रस्त्यावरती रांगोळ्या घालून पालखीचं असं स्वागत केलं जातं. मस्त असतं बघण्यासारखं. ह्याला काय पाहिजे माहिती आहे काय? ड्रोन पाहिजे. असं हे असं हे शूट करायला एक नंबर असं शूट होतं मस्त असं.
आणि गावाकडं सुद्धा ना असं हे होतं, का म्हणतात ते, म्हणजे आम्ही यात्रेला गेलेलो ना, फर्स्ट टाइम मी आयुष्यात माझ्या ती पालखी बघवलेली. काय नाचवतात यात्रेला, इतक्या हुशार. म्हणजे पहिला तर ती एवढ्या लांब होती ती पालखी, कधी येईल कधी येईल असं.
ती ना हे करते
नंतर ना जी यायला लागली ना ती पालखी, किती हुशार हा तेच करत होते.
मस्त म्हणजे
आणि एक फटाकडे त्यांनी लावले होते ना त्यांनी, ते आमच्या घर म्हणजे एक घर होतं, आम्ही तिथं बसलेलो, त्या समोरच लावली, उडून आले, तोंडावरच उडलं आमच्या सगळ्यांच्या.
माझ्या ड्रेसला कसं होल पडले होते बघितलीस ना?
ते चरचर चरचर होतं सगळं. ते पहिल्यांदा मी बघितलेलं. असं झालंय की आता कधी परत बावीस वर्षानं होणार, तर माझी पोरं येतील मला.
मी मी जन्माला येऊन फक्त दोनदा यात्रा झाली, तू तरी आत्ता आलीस.
तेच सांगायला, आता माझी पोरं येतील तेव्हा मी त्यांना दाखवायला पाहिजे आजीची यात्रा.
बघते मा होय, दोनच यात्रा झालीत मी जन्म जन्माला येऊन.
बावीस वर्षानं ही यात्रा झाली.
बावीस आता ही झाली, पहिली जराशी लवकर झाली होती, पण ही यात्रा बावीस वर्षानंतर झाली होती. आज काय असं वेगळं काही नाहीये, फक्त रेग्युलर माळ बांधणार आहे.
पप्पा का फिरल्या तेवढे आमचे,
आणि पप्पा काय
खालनं फिरल्यात पप्पा आमचे.
हे काय पप्पा सारखं फिरतच असतात. तर
सगळ्या ब्लॉगमध्ये तेच चालते मग, पप्पा कुठे फिरतच असतात.
आता काय दोरली असतात बायकांची, असं जातात. माझ्या तर ताईचं परवा दिवशी गावी गेलो होतो तेव्हा असलं मोठं दोरलंच ना पडलं होतं लिंबूच्या झाडाखाली. आणि आम्ही घरात येऊ आल्यानंतर समजलं, ताईची असं वाकली ना तर तिच्या गळ्यात काय नव्हतं. घाबरलो असं ना.
खरं होतं का?
हा, दीड तोळ्याचं होतं. आणि त्याच्यात एकतर टेन्शन आलं होतं, बापरे बाहेर कुठं पडलं असलं तर. तर नाही, आम्ही लिंबूच काढत होतो तिथे, तिथं एवढं रान होतं.
तीच काढाल ती ना मा आकडी आकडी म्हणते मी तिला, ती काढत होती ना, मग तिथं हां मग तिथं तिला दिसलं आणि तिला शोध मिळालं बरोबर ते.
तीच काढत होते, तिलाच मिळालं. तीच लिंबूच्या झाडाखाली गेली होती, मी गेले नव्हते. गेल्या वेळेला माझ्या हाताला ना लिंबूचे काटे टोचले होते आणि एवढी त्याला खाज आहे ना, मला माहित नव्हतं लिंबूचा काटा टोचल्यानंतर त्याला खाज येते.
आणि तिथं मधुमाशीचं पण पोळा आहे एक, माहिती आहे तुम्हाला? आम्ही
मधुमाशी नाही ते, अं, ते अशी मातीचं घरटं करते ती, त्याला काय
नाही नाही ते दुसरी एक मधुमाशी, ज्या आम्ही गावाला होतो बघ, ते तुम्ही यात्रेच्या वेळेला तुम्ही जेवण तेन करायचं तेव्हा आम्ही झाडाखाली बसलेलो, अचानक तिथं मधुमाशीचा पोळा फुटलेला तिथला.
नाहीतर ते ह्याचं आहेत, माती करते ना कुंभारणी असं काहीतरी म्हणतात त्याला, त्याचं घरटं होतं मी बघितलेलं.
कमेंटमध्ये सांगा तुम्ही, कमेंटमध्ये सांगू दे त्यांनी काय म्हणतात ते, माती बनवते काय ते म्हण.
हा, माती जी माशी माती वगैरे करते ना, म्हणजे असे गट्टू गट्टू अशी करते चौकटीच्या इथं, पिल्याला हाताला कशी चावली होती, त्याचा हात कसा एवढा
हां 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 ती अशी जस्ट म्हणजे मधुमाशी जास्त लाईक काय मधुमाशीसारखीच असते ती थोडी थोडी.
लाल कलरची असते, छोटी मोठी असते ती.
म्हणजे थोडी थोडी त्याच्यासारखी असते. आणि आता आम्ही दिवाळीच्या सुट्टीमध्ये कुठं जाणार आहे?
मी ताईकडे तरी दोन दिवस जाणारच आहे, कारण की खूप साऱ्या खूप म्हणजे खूपच भाऊजी हे करतात.
मी पण जाणार आहे.
कारण की मी ना माझ्या बहिणीकडे माझं लग्न झाल्यापासून, म्हणजे आता लग्न होऊन एकोणीस वर्ष झाली, एकोणीस वर्षामध्ये ताईच्या घरी फक्त एकच रात्र राहिले मी.
पटेल काय कोणाला बहिणीकडे एक दिवस राहिले?
मी तर अजूनपर्यंत आकडी क म्हणजे फॅमिली आपण दोघी.
राहिलीच ना फॅमिली बरोबर.
हां, मी मावशीकडं म्हणजे पहिला तर जात नव्हतो, कारण मला मम्मीशिवाय आणि पप्पाशिवाय झोप कुठंच जाऊ दे.
अच्छा,
राहिलो ना मग रात्री पग मला सोडायला परत यायचे सगळेजण. मग मी ज्या मावशीच्याकडे गेलेलो तेव्हा मी प्रा माझी दिदी आहे ना त्यासोबत मी एस टीनं फर्स्ट टाईम गेलेलो.
तर तिकडे मी दिवाळीला दोन दिवस जाणारच, दोन दिवस जाणार.
पण तिकडं मला जायला का आवडत नाही सांग? मला आईकडं जायला शेतात का आवडत नाही?
शेतात शेण आहे तिथे.
हां आणि वॉशरूम नाही तिथं.
काय
खरोखर शेतात नाही म्हणून मला घरात बा गावाकडच्या घरात राहायला आवडतं.
शेतात काय तर ना असं एक ठरवले मी मम्मीकडे थोडंसं कमी, ताईकडे एक दोन दिवस तरी जाणारच आहे. कारण
मी तर कुठंच जाणार नाही मम्मी, पहिलाच सांगतो.
नको येऊ, लई बरं झालं परवा तुला नाहीच नाहीच नाही अजी
म्हणजे मी मावशीकडे येईनच, पण परंतु परंतु मी जास्त दिवस कोल्हापूरमध्येच राहणार आहे.
नाहीच नाहीच. मी आता
मला कुठे जायचं नाही. मी गप घरात पिझ्झा बर्गर खात बसणार आहे.
बाप कोण आणून देणार मी नसेल तेव्हा?
पप्पा
दिले हा, खा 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 रे माझ्या राजा खा.
तू तू कसं काय फिरतेस कुठं कोल्हापुरात? मी पप्पांना सांगितलेलं, पप्पा मला प हे खायचं पिझ्झा. पप्पा म्हटले देव उठू दे, ते देव पिझ्झा खायचं नुसते असं म्हटलं पप्पा मला.
तुला गंडवलं बा, देव वजलेल्याचा आणि पिझ्झाचा काही संबंध येत नाही.
नाही
अरे बापरे, एवढी
ते चिकन क्रप्स सांगितलेलं म्हणून म्हटलं.
ते नसतंच त्याच्यामध्ये.
असतं कोण सांगितलं तिने? अगं मी चि पिझ्झा सांगितलेला आणि त्यासोबत दुसरं सांगितलेलं चिकन क्रप्स क्रप्स म्हणून येतात ते दुसरे.
बघ ग बाई, गंडवलं पोरगीला. असं कोण कोण करताय हो तुम्ही?
असं ते.
पोरांना खोटं बोलताय, त्यांना बिचाऱ्यांना कळत नाही म्हणून. तर असं नका करू. पाप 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 पाप
तर अंधार पडला का तुझ्यावर?
माझ्या अंधार पडला.
येस,
तर चला आता ही माळ बांधून घेते. आणि आजचा आणि तुम्हाला एक सांगायचं, चला तिकडे जाऊया जरासं एक मिनिट.
लवकर बांध.
पहिला माळ बांधते आणि सांगते तुम्हाला. बघितलं का माझा आजचा लुक कसला भारी आहे, लाल भडक
चकचकीत नुसतं चकचक आल्या.
चकचकीत साडी नेसली मी आज. चकचकीत म्हणण्यापेक्षा ही एकतर एवढी हेवी साडी आहे ना, जड पण आहे आणि ह्याचे ना वन साईडच पिन लावावं लागतं, कारण हे ना वेल्वेटचं खूप जड आहे. असं केल्यानंतर ना पिन लागतच नाही, एवढंसं जड होतं. त्याच्यामुळे वन साईड सोडलेली आहे अशी मस्तपैकी.
पूजा आमची झालेली आहे डन आणि मम्मी आता बसलेली आहे इथं.
हा महान
मस्त. तू
चला जरासं पंखा लावूया बाबा, गरम आले.
मी इकडं मॅगी ठेवल्या. मला मॅगी खायची इच्छा झालेली ना, त्यामुळे मी ए मॅगीचा कागदच संपला.
तुला तुला अगं तुला कधी कशाची इच्छा होत नाही, तुला बारा महिने काही ना काहीतरी खायची इच्छा होतेच. तर आज नऊ दिवस ज्यांनी ज्यांनी उपवास पकडलेत ना खरंच खूप
आश्चर्य आहे.
खरंच कसं राहतात लोक देवाचे.
स्वरालीच्या बाबाने स्वरालीच्या बाबाने सुद्धा उपवास धरलाय.
नऊ दिवस होय.
होय.
चप्पल वगैरे घालत नाहीत?
चप्पल घालतात.
घालतात नऊ दिवस उपवास.
माझ्या मम्मीला सांगा नऊ दिवस उपवास धरायला, दुसऱ्या दिवशी मॅडम आजारी.
शुक्रिया बोलल्याबद्दल. उपवास आपल्याला काय जमत नाही, कारण
साधा मी एकादशीला एवढं जास्त धरत नाही. मी मी तर जास्त धरत नाही उपवास. पप्पा म्हणतात बारकी आहेस अजून.
एकादशी मी पकडते, पण जितक्या वेळ वेळेपर्यंत राहील उपाशी तेवढंपर्यंत.
सारखं सारखं नाही अगं. नाहीतर ते सगळ्यांचं असतं ना शुक्रवार. माझ्या मावशीचं म्हणजे ती आठवड्यात दोनदाच फक्त जेवत असं बघा. ते शनिवार धरत्या, मंगळवार धरत्या, बुधवार धरत्या, काय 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 म्हणजे तेच ते.
तीन उपवास बुधवार नसते काय पण बडबडू नकोस.
म्हणजे आठवड्यातले कोणते कोणते तर दिवस आहेत त्या दिवशी नुसतं उपवासच असतोय.
सोमवार असतोय, गुरुवार असतोय आणि शनिवार असतोय आठवडीचा उपवास तीन.
मग तीन दिवस आता, पण त्यातले चार दिवस फक्त जेवत्या.
तरी पण बघ तब्येतीने केवढी येते. आणि मी एवढं खाते, कोणाला वाटत असेल की मी कमी खात असेल, पण एक एक
काय एवढी खात्यास सांग? कमी म्हणजे एक चपाती आणि दोन स्पून भात झालं.
ही पोरगी ना माझं बोलणं पूर्ण करायला देत नाही.
सांग बरं सांग.
तर ना एक चपाती खाते पूर्ण, मोठी असते माझी चपाती.
हम्म? बरं हां हां.
एक वाटी भाजी असते, एक वाटी डाळ असते आणि एवढा एवढा भात असतो.
भात असतो. जो तो वाटीत येतोय ना तो असा एवढासा गोल शिरासारखा तो भात. आणि चपाती आम्हाला मॅडमला पुरली नाही की, म्हणजे पुरली म्हणतो, संपली नाही की अर्धी काढायची आणि दादाला द्यायची किंवा आमच्या ताटात द्यायची. म्हणजे तिची एक चपाती खाल्ली म्हणून समजायची. तर आता काय म्हणायचं सांगा, काय खाते?
मी आज दिवसभरात, आज तर आज स्पेशली सांगते, आज मी सकाळपासून खाल्ले. सकाळी उठल्या उठल्या पहिला घेतला ग्रीन टी घेतला. त्याच्यानंतर ह्यांनी मला चहा करून दिला, चहा आणि एक कडाकणी खाल्ले. त्याच्यानंतर मी खाल्लं काय का नारळाचं पाणी प्याले. आज नारळ शिल्लक होता, त्याचं एक पाणी प्याले. मग केळ खाल्लं आणि दुपारी पुन्हा चपाती, भाजी, भात वगैरे सगळं खाल्लं. चार वाजता मी एक फुल्ल वाटी भरून दूध प्याले गौरांबरोबर. आणि काय खाल्लं त्याच्यानंतर.